का वहिनी लय निवांत बसलात?
बोला ना भाऊजी. हो बसली, या ना बसा.
अयो.
बोला काय म्हणता?
काय नाही, लय निवांत बसला तुम्ही.
हो बसली, काम वगैरे झाले, म्हटलं बसावं.
एखादी पोरगी बघा ना आपल्याला.
हा, म्हणजे करायचंय का लग्न?
हा, लग्नच करायचंय. काय सांगावं आता, सगळे लोक नाव ठेवायला लागलेत.
अच्छा. हम्म.
हा ना,
मग कशी बघायची?
अशी पाहिजे ना, एकदम चांगली पाहिजे. कशी चांगली? तुमच्याकडे आहे का पोरगी चांगली?
चांगली मुली तर आहेत, पण आता तुम्हाला कशी पाहिजे त्याच्यावरती आहे.
बर, बघा का नाही चांगली पोरगी बघा.
मॉडर्न पाहिजे?
मॉडेल द्या असो ना ते कशी असो, पण चांगली द्या.
किती मॉडर्न पाहिजे तुम्हाला मुलगी म्हणजे?
मॉडेल भेटेल चांगली तिथं करू आपण.
हम्म.
हा,
अच्छा. पण आजकाल तुम्हाला माहिती आहे मुलींचे खर्च किती वाढलेत.
कसे
शॉपिंग, बाहेर फिरणं.
ते पण खरं आहे बरं का, पण बघा असेल तर.
हम्म. आता तुम्हाला आत्ताच्या जमान्यातली मुलगी पाहिजे म्हणल्यावर तर खर्च लागल.
हा, ते तर आहेच आहे.
हा, मग आता तुम्हाला खर्च.
करू ना आपण खर्च, त्याला काय होतंय.
हा, तसं म्हणल्यावर आहे बाबा, मी तुम्हाला मुलगी बघू शकते.
हा हा, पण बघा बरं का.
हो नक्की बघू आपण.
हा, नक्की बघा.
हम्म, पण तुम्हाला खर्च करावा लागेल, नाही तर परत म्हणता नुसतं वहिनी म्हणते बघते बघते बघते, आणि फुकटमध्ये काही भेटत नाही, तुम्हाला माहिती.
अहो करतो खर्च. अहो त्याला काय, ते तर माहिती मला, फुकट म्हणजे काही भेटत पण नाही. पण बघा तेवढं.
हम्म. हो बघू ना आपण.
पण नक्की असेल का वहिनी?
आता शोधावी लागेल, एवढ्या लवकर तर मिळत <laughs> नाही.
भेटेल का नक्की? का नुसतं मग हा हा म्हणतात?
नाही तसं नाही भाऊजी, आता आम्हाला वाटत नाही का आम्हाला जाऊबाई पाहिजे म्हणून?
हा, तेच बोललो. हा, मग तेच बघा.
मग आम्हाला नाही का मदत होणार? फक्त एवढंच आहे की खर्च करावा लागेल.
अहो खर्च करू आपण, त्याला काय एवढं खर्च करायला.
हम्म. बायको पाहिजे म्हणल्यावर खर्च तर होणारच.
मग खर्च करावा लागणार आहे. वहिनी तुम्हाला सांगू का, असं वाटतं माझं लग्न कधी होईल.
हम्म. हम्म. <laughs>
अहो काय सांगा तुम्हाला, लई असं असं कसं तरी होतं अंगामध्ये ना.
हा. अगो बाई, मग आता फारच उतावळे झाला तुम्ही तर लग्नासाठी.
आता काय सांगावं, इथं वय चालले वायाला, मोक्कर कशाला हे करायचं म्हणलं. वहिनी बसल्या तर वहिनी विचारावा.
हा, चालते चालते.
हा, तेवढं बघा.
तुम्हाला एक बोलू का भाऊजी?
बोला ना.
तुम्हाला लग्नच करायचंय का?
हो, मला लग्नच करायचंय.
हा, माझ्या डोक्यात एक मुलगी आहे बरं का, पण तुम्हाला पैसे द्यावे लागतील.
हा सांगा ना. किती?
साठ एक हजार खर्च येईल.
चालतंय चालतंय चालतंय.
हम्म. बघा बरं का.
हो.
ठीक आहे चालतंय मग. आहे माझी चुलत बहीणच आहे.
हा का, चालतंय चालतंय.
हा, मग <coughs> करता का फोन पे?
हा करतो ना. काय स्कॅनर तुमच्याकडे?
थांबा एक मिनिट हा.
हा ओके, बघा बरं आले पहिले. हा चला जाऊ का?
हो आले आले.
मस्त केलं वहिनी, एकदम भारी बेस्ट केलं.
हो ये. हो हो हो.
लाव.
चला बाई, राहिलेले कामं करून घेते आता.
दीपू, दीपू काय करती?
हो आले. काय नाही, कपडे कपड्यांच्या घड्या घालायची होती, बोला ना.
उरकलं का?
हो आवरते.
हा आवरलं?
हो आवरत होते. बसा ना.
हा बसायचं, ते जायचंय मला म्हणून आलतो जरा. अगं बाय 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 बाय. म्हणलं आवरून जा, मला पुन्हा रानात जावं लागेल.
जायचंय का?
हम्म ते रानातलं करतो ना का, ते बैलाला का पाणी पाजतो, गुराला सगळं चारतो आणि मग इकडे येतो माघारी पुन्हा.
बर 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 बर.
शिवला गेलती होय?
हो गेले होते.
कुठं बँकेत गेलती का?
हो काम काम हो झालं, काम झालं.
झालं का काम?
आणि हो ते आले आणि तसेच बसले, ते कपडे आवरायचे होते, बाहेरचं काम राहिलं होतं, म्हणलं ते करून घ्यावं, नंतर घर उघडून घरात बसावं.
ते घर लावलं दिसलं म्हणून म्हणलं. हम्म मला वेळ झाला यायला तिकडनं, रानातले सगळे ते मोटर चालू केलं, ते उसाला पाणी दिलंय.
हा हा
हा मग तू येऊस तर म्हणला इथं तरी काय, ते दुपारी जेवलो होतो मी, जेवून गेलो आणि बसलो उसाला दारी तरी.
हा बर बर चालते.
हम्म
मग आता काय चहा पाणी करू का?
नाही नका आता, मला पुन्हा जातो मग संध्याकाळी करता पण कुठे पळून चाललंय.
हा
मला अजून जायचंय, ते बैल गुतन फितन ते बघावं लागेल.
बर बर.
हो वहिनी, झालं का काम?
हा बोला की भाऊजी, बसा ना, या ना.
तिकडं बस बसतोय तर मी. झालं अहो, वहिनी, झालं का तुम्ही बोललेलो?
हा हा होईल ना भाऊजी, लगेच थोडी होत असेल, या ना.
काय आहे दीपाली,
हा का कुठे काय काय नाही
हे हे काय काय काम होतं बरोबर?
काय नाही, ते थोडंसं काम होतं त्यांचं, त्यांचं ते बँकेचं काम होतं, बाकी काय काय
काय काम होतं? बँकेचं काम होतं. काय होतं रे राहिले,
अहो, होतं काय आमचं काहीतरी, तुम्हाला काय सांगू आता?
मला सांग ना. तर मला काय रे सांगण्यासारखं आहे का? माझी सुने,
अहो, सून आहे पण ते आहे काहीतरी काम आमचं.
अरे मला सांगायला पाहिजे ना. हा
काय नाही काय नाही काय नाही, थोडंसं होतं काम, बाकी काय नाही. तुम्ही कशाला टेन्शन घेता, बघू आम्ही काय तर.
मला सांग ना काय ते. हा सांग मला काय ते, सांग, सांगून टाक काय काम आहे मला ना. सांग, सांगण्यासारखं आहे का?
नाही तसं काही नाहीये, पण मी म्हणते की बघतो ना आम्ही, दोघं बोलून घेतो ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा
अहो वहिनी, तेवढं करा बरं का.
करते करते, नका टेन्शन घेऊ. काय भाऊजी, दोन दिवस होत नाही तोपर्यंत लगेच आला तुम्ही. तुम्हाला म्हणलं होतं ना थोड्या दिवसांनी या म्हणून, झालं की नाही आमच्या घरात भांडणं चालू? माझ्या सासऱ्याला वेगळंच वाटायला की नाही?
अहो वहिनी, तर मला झोप्या नाही तर तुम्हाला काय सांगू आता?
अरे रावल्या, तुला मराठीत सांगतोय आता, आता पुन्हा यायचं नाही इकडे आमच्याकडे. कशाला येतो रे आणि कशाला बोलवतो माझ्या सुनाला?
कमून नाही यायचं.
हा आता याचं काय काम सांग बरं मला.
काही नाही हो, ते बँकेचं काम होतं, ते सांगायले बँकेचं काम होतं.
तेवढं झालंच पाहिजे,
त्याचं काम काय ते करून टाक आणि पुन्हा त्याला चक्र नाही पडल्या पाहिजे.
हा
मला चक्र घातलं घरी घरी अजिबात
तेवढं करा पण हा.
हो हो हो.
जमत नाही, कळलं? हा सांग मला, हे काय काम आहे तुझं?
काय म्हणजे पैसे दिले तुला मी काय झालं, ती अशी मला बोलली म्हणजे नाही का माझी नाही का हे आहे कोण आपली चुलत बहीण आहे, हा ते अशी लग्न लावून देतो तुझं.
काय पाहिजे रे? हा चुलत बहीण. हा बर.
मला म्हटले देतो लग्न लावून मी, तर ती म्हणे मला पैसे टाक त्याच्यावर फोन पे.
हा हा हा
तुला फोन पे मारले मी आणि आता पलटते का ती?
नाही हो तात्या, नाही हो तात्या, मी नाही घेतले पैसे.
तुला या- याच्यासाठी घरी ठेवतो का मी? याच्यासाठी घरी ठेवतो. आता उद्यापासून राहणार माझ्या बरोबर यायचं. तिला गुराचे शेण
नाही
तेवढे पैसे दे मला
काढायचं,
हो तात्या, मी नाही
माझे.
सगळे काम करू लागलो.
पैसे घेतले नाही. हा मा- हा माणूस हा माणूस खोटा बोलतोय तात्या.
मी काम करतो तिकडे इथं बसली
मी कशाला पैसे घेऊन नाही घेतले तात्या मी पैसे त्यांच्याकडून.
माझ्याकडे सगळं आहे ना, आहे ना स्क्रीनशॉट माझ्याकडे फोन पेचा. खोटं बोलती.
राहिलं तो पण आता इकडे यायचं नाही.
मला माझे पैसे पाहिजेत, साठ हजार रुपये.
हा, साठ हजार.
हा,
मी नाही घेतले तात्या, एवढे पैसे घेऊन मी काय करू?
ती पोरी खोटं बोलते काय?
फोटो माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे मोबाईलचा.
हा, स्क्रीनशॉट आहे. चल होय तुला घरी.
काय होय, मला बाकी माहिती, पैसे पाहिजे मला.
कशाचे पैसे आणि कशाचं काय रे?
मला किती लाड लावून बोलली तिने, इकडे बसा इथं.
हा,
मला पैसे पाहिजेत.
अरे पैसे काय येत? पोरगी खोटं बोलन काय?
होय. खोटं म्हणजे चांगला मला चुना लावला तिने.
होय दीपू.
नाही ना, मी तात्या कशाला घेऊ त्यांच्याकडून पैसे?
मला म्हण
मी नाही घेतले पैसे.
मला म्हणले मला चुलत बहीण आहे.
हा,
चांगलं चांगलं स्वप्न दाखले मला.
अरे बाळ धावणे तिला चुलत बहीणच नाही, तुला कुठून पोरगी देईन ते?
मग तिने मला कमून दाखले असं कम म्हणले मला.
ती मानणारच नाही खोटं.
काय खोटं नाही बोलणार मी,
तूच खोटं बोलतोस.
मीच एकुलती एक आहे तात्या.
खोटं बोलणार नाही.
हा, मला माझ्या सुनाचं माहित नाही का स्वभाव?
माझ्याकडे सगळं स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे.
तुम्हाला सांगतो.
हा, म्हणजे पैसे घ्याय पुरतं बरं चांगला चुना लावला त्यांनी.
हा, तो चल होय तुमच्या घरी.
हा,
पैसे आहेत काय ते तुमच्या घरी व्हा. पहिलं घरी व्हायचं, आता पुन्हा यायचं नाही दारात माझ्या.
चांगला चुना लावला भाऊ तुम्ही मला.
लगेच लगेच जायचं. चल.
मला म्हणले चांगलं लग्न ते करून देते आणि चांगला चुना लावला मला.
हा, ते लग्न जाऊन काय ग- गडी माणूस आहे काय? ते लग्न जमीन बावटा तिचं बी ऐकतो तू आणि काही.
चांगला लावला भाऊ. मला वाटलं मस्त घोडे बसन मी चांगला आणि चांगल्या वरात काढेन, पण काय आहे तुम्ही इथंच माझ्या चुना चुना लावला तुम्ही.
हा, अरे तू असं बाळ जर गावात सगळ्या पुढ्या खाती नंतर तुला कोण घोड्या बसून कोण पोरगी देईन?
कोण पुढे खाते?
हा, सगळ्या बोंबलं तिथं तो कामाचा पत्र येतोय, बापाला मदत करू लागणार इकडे लग्न आहे.
चालते चांगला बाबा तुम्ही लावला चुना मला रे.
चल दीपा, चल चल. आपलं स्वयंपाकाचं बघ टाकी, मला भूक लागली. बघ बरं लवकर.